अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी सांगितलेल्या चार गोष्टी लक्षात ठेवून दिवसाची प्रसन्न सुरुवात करूया. पहिले रत्न आहे माफी. तुमच्याबद्दल कोणी काहीही बोलू द्या, ते मनावर घेऊ नका आणि त्यांच्याशी प्रतिवादही करू नका व त्यांच्याबद्दल मनात रागाची भावनाही मनात ठेवू नका. उलट त्यांना माफ करा. दुसरे रत्न विसरून जाणे. आपण केलेले उपकार नेहमी विसरून जा. केलेल्या उपकाराचा प्रतिलाभ मिळेल अशी अपेक्षा, लोभ ठेवू नका, कारण अपेक्षा भंगाचे दुःख वाईट असते. तिसरे रत्न विश्वास. नेहमी आपल्या मेहनतीवर आणि स्वामींच्या वचनांवर अटूट विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणत स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. हेच खरे सफलतेचे सूत्र आहे. चौथे रत्न वैराग्य. नेहमी लक्षात ठेवा, आपण जन्माला आलो तसे एक दिवस या संसाराचा निरोप देखील घेणार आहोत. भविष्यात काय होईल याची चिंता न करता आनंदाने वर्तमान जगा. श्री स्वामी समर्थ.